हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sturdy. Sturdyचा मराठीत अर्थ बळकट, शक्तिशाली, भक्कम, धट्टाकट्टा, दणकट, दमदार, कणखर किंवा राकट होत आहे. Sturdyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, That chair doesn't look very sturdy. दुसरा वाक्य आहे, The child had sturdy legs. तिसरा वाक्य आहे, We need several sturdy men to push this truck. चौथा वाक्य आहे, He is sturdy and so fit for the job. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.